मानधन मिळवून दिलं त्याने.
ए खाली बसा, खाली बसा सब.
सलामी झडली, पंजे की पकड सुरू झाली, गर्दन खेच सुरू झाली, पोलादी मनगट मनगटाला भिडली आणि डोक्यातल्या विचारानं कुस्तीला सुरुवात झाली.
खाली बसून घ्या. पैलवान गोंडा पाटील, सर्वांना खाली बसून घ्यायचं आहे. सर्वांनी खाली बसायचं आहे.
भारतातली सर्वश्रेष्ठ कुस्ती लागली आज इथं. आज तीन महाराष्ट्र केसरी लढले इथं.
कुस्तीला सुरुवात झाली आहे, सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. जोरदार टाळ्या वाजवा.
थांबणे सिकंदरच्या रक्तातच नाही. आज नव्या दमाचा पैलवान विक्रांत कुमार आलेला आहे.
हो, छडी टांग लावण्याचा प्रयत्न होता, छडी टांग हुकलेली आहे, परत कुस्ती आत आलेली आहे.
हो, ज्या सिकंदर शेखचा लपेट आहे तोच लपेट विक्रांत कुमारनं मारण्याचा प्रयत्न केला होता. तिथं छेटांग लावण्याचा प्रयत्न सिकंदरचा होता.
तानाजी बंडगर पंच म्हणून उपस्थित आहे तिथं.
फोटोग्राफर फिरता राहायचा आहे.
सिकंदर पेक्षा उंचीला थोडी जास्त असणारा विक्रांत कुमार, वजनाला थोडा जास्त, डाव्या पवित्र्यात
सर्वांनी खाली बसायचं आहे, खाली बसून सहकार्य करा.
फोटोग्राफरांना विनंती आहे, फिरता राहायचा आहे. प्रेक्षकांची मागणी आहे.
विक्रांत कुमार, उजव्या पवित्र्यात सिकंदर शेख गंगावेश तालमीचा.
सर्व कुस्तीप्रेमींना विनंती आहे, आपण खाली बसून घ्यायचं आहे.
फोटोग्राफर पाठीमागे सरकायचा आहे, विनंती आहे.
जसा पट्टीला पाडलं,
व्यासपीठासमोरील सर्व कुस्तीप्रेमींना विनंती आहे, आपण थोडं खाली बसून घ्यायचं आहे.
प्रीतपालला पाडलं, उमेश मथुराला पाडलं, गौरव मच्छीवालाला पाडलं, भूपेंद्र अजनाळाला पाडलं. देशातल्या प्रत्येक पैलवाला चारी मुंडे चित केलं म्हणून भारतात पद झाले, उगीच होत नाही.
जस्सा पट्टीला मारला, हा छोटा जस्सा नव्हे, मोठा जस्सा पट्टी.
हिंदकेसरी हो हो, आणि त्याच्या नगरी जाऊन पडलं. महाटाचं देशावरती वर्चस्व सिद्ध केलं गंगावेश तालमीच्या या ढाण्या वाघानं. करा की टाळ्या.
हिंदकेसरी मारुती माने, हिंदकेसरी गणपत आंदळकर, हिंदकेसरी श्रीपती खंचनाळे, त्यांचं युग संपलं आणि दिल्ली, हरियाणा, पंजाब आपल्यावर वर्चस्व होतं त्यांचं, पण ते सगळं मोडून काढलं या सिकंदरनं. 1959चा हिंदकेसरी पहिला, भारताचा पहिला हिंदकेसरी श्रीपती खंचनाळे. 1960 सालचा हिंदकेसरी गणपत आंदळकर. खंचनाळे पैलवानांना पंजाबच्या बत्ता सिंगवर विजय मिळवला आणि हिंदकेसरी झाले. आंदळकरना खडक सिंगवरती विजय मिळवला आणि हिंदकेसरी झाला 60ला. 1964ला मारुती माने 6 फूट 5 इंच उंचीच्या मेहरदीनवरती आसमान दाखवलं आणि तो हिंदकेसरी झाला 64ला. 1967ला हजरत पटेल झाला शाहूपुरी तालमीचा.
अशा क्रमवारीत हिंदकेसरी पदाच्या कुस्त्या झाल्या.
फोटोग्राफर फिरता राहायचा विनंती आहे.
काहीतरी घडणार आहे. शबास.
पाठीमागं सरकून फिरता राहायचा फोटोग्राफर.
वाघाच्या काळजाचा पैलवाना सिकंदर, समोर हत्तीचं बळ असणारा विक्रांत कुमार. वाघाचं जंगलात असणं हे फार रुबाबदार असतंय. त्या जंगलाचा राजा वाघ असतो. सिकंदर आज कुस्ती क्षेत्रात आहे, त्यानं महाराष्ट्राची दहशत देशामध्ये दाखवलेली आहे. आणि तुमच्या गावचे सुपुत्र चंदूरचे या सचिन पुजारीनं पहिल्यांदा हरियाणामध्ये कोरोना लॉकडाऊन मध्ये या गरीबाच्या पोरला हात धरून रेल्वेनं दोघांचा प्रवास झाला आणि सिकंदरच्या घरामध्ये सोन्याच्या चमच्यानं रोज त्याचा घास तोंडात जायला लागला. सचिन पुजारीसाठी करा की टाळ्या सर्वांनी. अरे कौन कहता है हर दिन इंसान मंदिर जाए, कर्म ऐसा होना चाहिए इंसान जहां भी जाए वहां मंदिर बन जाए. असं काम जीवनामध्ये करा. आज सिकंदरला त्यांचा सहवास लाभला, कुस्तीसाठी वेळ दिली सचिन पुजारीने, म्हणून सिकंदरच्या जीवनाचं सोनं झालंय. गुरुला फार जीवनात महत्व आहे, नाहीतर गुरु भेटत्यात गुटखा कसा खावा आणि मटका कसा लावावा.
काकेत हात घालून कब्जा घेतला.
शबास. चप्पल चित्ता.
खाली बसा, कुस्ती सुरू आहे अजून.
फोटोग्राफर
खाली बसून घ्या.
हरिश्चंद्र बिराजदारचा डाव हा, काखेत हात घालून कब्जा करणे.
अख्ख्या देशाला माहिती आहे सिकंदर शेख लपेट मारतोय, अख्ख्या देशाला माहिती आहे सिकंदर शेख एक चाक टाकतोय, पण त्याची हुकूमत
डॉक्टर साहेब फिरता राहायचा आहे.
गेली 5 वर्ष झालं देशातला स्टार पैलवान म्हणून आपला दबदबा कायम आबाधित ठेवलेला आहे. नम्रता, विनयशीलता, रुबाबदारपणा, देखणेपणा हे भगवंताना त्याचं त्यालाच दिलेलं आहे. मी कुस्ती समालोचक धनंजय बोलतोय, माझे गुरुवर्य शंकरांना पुजारी बोलतात. 50 रुपयाला कुस्ती खेळत होता तेव्हापासून मी त्याला ओळखतो. माझ्या गावात आणि त्याच्या गावात अवघं 15 किलोमीटरचं अंतर.
आणि ह्याच्या वडिलाच्या कुस्त्या मी लावलेल्या आहेत मंगळवेढ्याला. सिकंदर शेखच्या वडील ही खेळत होता कुस्ती.
शबास. एक चाक हे ब्रह्मास्त्र आहे त्याचं. विक्रांत कुमारनं झालेला आहे समतोल. विक्रांत बसलेला आहे.
कांटे की फाइट है, खतरों का खिलाड़ी सिकंदर शेख.
पब्लिक जरा बघावं, जरा जरा डोळं फिरवा, जरा
पूरे देश में उन्होंने अपना कुश्ती का जलवा दिखाया है Wrestling में.
जरा जरा डोळं फिरवा, कसं कसं गच्च भरलंय बघा.
आज विक्रांत कुमार के खिलाफ ये बड़ी जीत हासिल करने को सिकंदर अब कामयाब हो गया.
मागे दिसत नाही, सर्वांना विनंती आहे.
पहलवान रेफरी
एकच्या डावावरती पंचाचा निर्णय अखेरचा.
एक डावावरती सिकंदर शेख विजय.